नमस्कार, मी विनायक देशपांडे. बचतीचा महामार्ग या आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत. चला तर मग आपण या बचतीच्या महामार्गावर साक्षरतेकडून श्रीमंतीकडे प्रवासाला लागूया. बचतीबद्दलची अजून जास्त माहिती आपण याच्यामध्ये घेऊया. असं म्हटलं जातं की money saving is money earning, saving is earning. बचत हेच उत्पन्न. खरंय, बचत हेच उत्पन्न आहे. उत्पन्न म्हटलं की आपण नोकरी व्यवसायातून जे कमवतो, सॅलरी मिळते आपल्याला, आपण व्यवसायातून जे पैसे कमवतो हे आपलं उत्पन्न. हे उत्पन्न वाढवण्यासाठी आपण प्रयत्न करत असतो. नोकरीमध्ये आपण आणखीन जास्त आपल्याला पगार कसा मिळावा यासाठी आपण नॉलेज घेतो, स्किल्स आपले डेव्हलप करतो, त्याचबरोबर आपण आणखीन जास्त शिकून घेतो की जेणेकरून आपलं जॉब प्रोफाईल हे स्ट्रॉंग होईल आणि त्या पद्धतीने आपल्याला जास्त पगार आपल्या सॅलरी आपल्या जॉबमध्ये मिळेल. व्यवसायाचंही तसंच आहे. व्यवसायामध्ये आपण नवीन नवीन माहिती, नवीन नवीन आपण आपल्या प्रॉडक्टमध्ये डेव्हलपमेंट या करत जातो. माझा जे प्रॉडक्ट आहे, जी माझी सर्व्हिस आहे, त्याच्यामध्ये मी जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने मी कस्टमर पुढे कसं माझं प्रॉडक्ट किंवा सर्व्हिस देईन या गोष्टींकडे मी माझं बघत असतो आणि त्याच्यातून माझा प्रॉफिट, माझा फायदा आणि माझा बिझनेस हा मी ग्रो करत असतो. तर याच्यातून एक लक्षात येतं की आपण आपलं इन्कम वाढवण्यासाठी, आपण उत्पन्न वाढवण्यासाठी जास्त फोकस करतो, जास्त त्याच्यावर भर देतो. परंतु मित्रांनो, आपण खर्च कमी करण्याकडे जास्त लक्ष देत नाही. तर खर्च कमी करणं हेही तितकंच गरजेचं आहे. जो अनावश्यक खर्च आहे तो आपण जर टाळला, आपल्या खर्चावर जर आपण नियंत्रण ठेवलं तर ती सुद्धा एक प्रकारची बचतच आहे. अशा बचतीतून जो बाजूला ठेवला गेलेला जो पैसा आहे हेच आपलं एक उत्पन्न आहे. हा पैसा ज्या कारणासाठी आपल्याला खर्च करायचा आहे त्या कारणासाठी आपल्याला खर्च करायचाच आहे, परंतु उरलेला पैसा जर आपण गुंतवला तर त्यातून येणारं आपल्याला जे इन्कम आहे, जे उत्पन्न आहे, हे सुद्धा आपलं ॲडिशनल इन्कम आहे. म्हणजेच बचत हेच उत्पन्न. आता हे समजून घेण्यासाठी आपल्याला नीड आणि वॉन्ट यातला फरक हा जाणून घेतला पाहिजे. नीड म्हणजे काय, तर गरज. आज ज्या खर्चांची आपल्याला गरज आहे, जी गोष्ट आपल्याला आवश्यक आहे, त्या ठिकाणी आपल्याला खर्च हा करायलाच लागेल.
परंतु वॉन्ट म्हणजे काय, तर इच्छा, डिझायर, आणि त्या ठिकाणी आपला जास्तीचा पैसा हा खर्च होतो. याला उदाहरण द्यायचं झालं तर असं मी म्हणेन की मला एक छोट्या घराची गरज आहे, परंतु माझी इच्छा आहे की मला 2 BHK 3 BHK flat पाहिजे, मला मोठा बंगला बांधायचा आहे, ही माझी डिझायर आहे. मला टू व्हीलरची गरज आहे, परंतु मला चार चाकी घ्यायची, फोर व्हीलर घ्यायची, ही माझी इच्छा आहे, ही माझी डिझायर आहे, माझं ड्रीम आहे. लक्झरी कार मला घ्यायची. मला साधे कपडे पण गरजेचे आहेत, परंतु मला ब्रँडेड लक्झरी मला कपडे घ्यायचे आहेत आणि त्यासाठी मी जास्तीचा खर्च हा करायला तयार होतो. परंतु मित्रांनो, आपल्याला या सगळ्या बाबतीत जर आपण कंट्रोल ठेवला तर आपल्याला बचत ही होऊ शकते. कारण हा अनावश्यक खर्च आपण जो करतो की जी आपली वॉन्ट आहे, जी आपली डिझायर आहे, जी आपली इच्छा आहे, तर त्यामध्ये आपण हा खर्च करत जातो. तर नीड आणि वॉन्ट हे जर आपण व्यवस्थित समजून घेतलं तर आपल्याला आपल्या खर्चावर नियंत्रण ठेवणं हे शक्य होईल आणि बचत हेच उत्पन्न हे नक्कीच आपल्याला आपल्यासमोर येऊ शकतं. तर मित्रांनो, आपण आजच्या या भागामध्ये बचत हेच उत्पन्न याची माहिती घेतली. खर्चावर कंट्रोल ठेवूया, फक्त इन्कम वाढवण्यावर जोर न देता खर्च कमी कसे करता येतील आणि या कमी केलेल्या खर्चातून वाचलेला जो आपला पैसा आहे हाच आपल्याला जास्तीचं उत्पन्न देणार आहे. कारण हा वाचलेला पैसा आपण गुंतवणार आहोत आणि त्यातून आपल्याला इन्कम हे जनरेट होणार आहे, उत्पन्न आपल्याला त्यातून मिळणार आहे. धन्यवाद.